अरुण कदम का जन्मदिन फिर से घिरा विवादों में। नेपियर ग्राउंड में चौहान फैमिली अपना दावा दे रही है और कोर्ट ने भी अपना दावा देने का मौका दिया हुआ है और लगा।
अपडेट, नतीजा अपेक्षित है। हमारे बारे में जो गड़बड़ की गई थी वो यहाँ भी की गई है। Aditya Thackeray. आप समाचार विस्तार से। एन सी पी की सुनवाई पर Aditya Thackeray, नतीजा अपेक्षित है। हमारे बारे में जो गड़बड़ की गई थी वो यहाँ भी की गई है। ये चौंकाने वाली बात है कि राष्ट्रपति इस काम को करते समय पक्षपात कर रहे हैं। आज हम दुनिया को बता सकते हैं कि हमारे देश में लोकतंत्र नहीं है। एक तरह से लूटने का काम किया गया है। अब पार्टी को लूटने का काम चल रहा है। पवार जी जो डटकर लड़ रहे हैं, उन्होंने शून्य से सृजन किया और आज क्या हुआ? अब महाराष्ट्र की जनता उन्हें जवाब देगी। पार्टी तोड़कर आप चार सौ पार नहीं कर पाओगे। राज्य की संस्कृति को पूरी तरह से कुचला जाता है और फैसले लिए जाते हैं। जो लोग राष्ट्रपति हैं उन्होंने आज संविधान का अपमान किया है। उन्होंने डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर का अपमान किया है। जिस तरह से उन्होंने शिवसेना को तोड़ने का पाप किया था, उसी तरह अब इस अध्यक्ष ने भी एन सी पी को तोड़ने का पाप किया है। इतिहास में नाम किस अक्षर से दिया जाएगा? बाइट Aditya Thackeray.
जो निकाल आलेला आहे, या निकालाबद्दल आपण काय
अपेक्षित निकाल होता. आपण पाहिलं असेल की जो आमच्याबद्दल जो काही घोळ झाला किंवा घोळ केला गेला तसंच इथे पण केला गेलेला आहे. अध्यक्ष खरं ट्रायब्युनल म्हणून काम करत असताना पक्षपात करू शकतात, हे धक्कादायक आहे. आणि मला वाटतं आपण आता विचार करायला पाहिजे की आपण देशातली म्हणजे एक रा महत्त्वाचं राज्य आहोत आणि ज्या राज्यात लोकशाही नाही तर आपण जगात तरी हे सांगितलं पाहिजे का की आता लोकशाही आपल्या देशात आहे की नाही. मला वाटतं आता नाही हे सांगायला काहीच हरकत नाही आहे. हे दिसतंय साफ साफ की लूट चाललेली आहे, महाराष्ट्राची लूट आहे, पक्ष पण लुटले जातात.
शरद पवार देखील सुप्रीम कोर्टात जाण्याच्या तयारीत आहे, मात्र सुप्रीम कोर्टातून दिलासा तसा भेटेल असं वाटतंय का?
नाही, पण मला
आपण देखील सुप्रीम कोर्टात सध्या गेलात आहे.
एक आपण विचार केला पाहिजे की पवार साहेब ज्या जिद्दीने लढत आहेत अजूनही, म्हणजे सगळं काही बघून जे काही आपण त्यांच्या बघतोय की ते डोळ्यासमोर बघत आहेत, त्यांनी शून्यातून सगळं जे घडवलं, मध्यंतरीच्या काळात पण पावसात वगैरे उभं राहून त्यांनी भाषण दिलं, पूर्ण राष्ट्रवादी आपण पाहतोय की उभी केली दोन हजार एकोणीसमध्ये आणि त्यानंतर हे होणं, मी खूप वेळा विचार करतो की उद्धव साहेबांची म्हणजे उद्धव साहेबांचे विचार काय असतील, ह्यांचे विचार काय असतील, कारण त्यांनी हा पक्ष वाढवलेत दोन्ही दोघांनी आणि दोघांसोबत असं होणं मला वाटतं आता महाराष्ट्रच उत्तर देईल, लोकसभेत पण आणि विधानसभेत पण.
महाराष्ट्रात हा पायंडा पडतोय का आदित्यजी? कारण आता आज अशोक चव्हाण सुद्धा बाहेर पडले, उद्या ते सुद्धा काय आमदार फोडून.
दोन हजार बावीसमध्ये शिवसेना फोडली, दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रवादी फोडली, दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न आहे आणि एवढं सगळं करून पण महाराष्ट्राच्या पदरी काय पडते? महाराष्ट्रासाठी काय आणलंय? वेदांता फॉक्सकॉन आणलंय, एअरबस टाटा आणलंय, काहीच आणलं नाही आहे. नुसतं आकडे वाढवायचे आणि एवढं सगळं बहुमत करून पण आकडे तर दिसत नाहीत. लोकसभेत भीती, मग चारशे पार कसे करणार? एवढं सगळं पक्ष फोडून पण चारशे पार तुम्हाला होत नाहीये, मग काय नक्की होणार आहे?
राजकीय दृष्ट्या हा जो निर्णय आला आहे हा किती महत्त्वाचा आहे, कारण का महाराष्ट्राच्या राजकारणातल्या संस्कृतीचा कुठेतरी विचार केला.
मला वाटतं एकच आहे, पूर्णपणे पायदळ केलेले आहे. आता जे अध्यक्ष आहेत ते ट्रायब्युनल म्हणून काम करतात, ते आधी आमच्या पक्षात होते, त्यांना माहिती अध्यक्ष कोण होतं, मग राष्ट्रवादीत होते योगायोगाने, तिथे पण माहिती आहे. मुख्य गोष्ट हीच आहे की त्यांनी आज संविधानाचा अपमान केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आणि महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केला आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहत असाल जी शिवसेना उद्धव साहेबांनी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत सोबत वाढवली, त्यांची शिव शिवसेना फोडण्याचं आज पाप ह्या ट्रायब्युनलने केलं. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस जी पवारसाहेबांनी बनवली वाढवली ते फोडण्याचं पाप आज केलेलं आहे आणि इतिहासात काळ्या अक्षरात ह्यांचं नाव लिहिलं जाईल.
गेल्या दोन दिवसापासून उत्तर महाराष्ट्राचा दौरा करताय, कशा प्रकारचा प्रतिसाद आहे आज जळगावमध्ये? आपण आज जळगावमधून खऱ्या प्रमाणात आपण पाहिलं तर आपले.